मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, राजकारण म्हटलं की राजकारणाचा राजकारणाची सुरुवात पंडित जवाहरलाल नेहरू, यशवंतराव चव्हाण यांच्यापासून जशी यांच्या विना जशी सुरू होऊ शकत नाही, तशी राजकारणाचं मध्यांतर जे आहे, मधला काळ, तो शरद पवार यांच्या उल्लेखावाचून पूर्ण मध्यंतर पूर्ण होऊ शकत नाही. तर मित्रांनो, शरद पवारांची प्रत्येक गोष्ट अनाकलनीय असते. म्हणजे शरद पवारांनी आयुष्यात काही कमवलं नाही, म्हणजे ज्या गोष्टी कमवायला पाहिजे होता त्यांच्या त्यांच्याकडे जशी खेळी खेळण्याची जी वृत्ती आहे त्यांच्याकडे, किंवा त्यांच्याकडे जेवढी बुद्धिमत्ता आहे, राजकीय बुद्धिमत्ता, तेवढी आत्ताच्या काळात कोणाकडे असेल असं मला वाटत नाही. पण तरीसुद्धा कसं असतं माहिती आहे का, बुद्धी असून चालत नाही, तर ती बुद्धी कुठे वापरायची आणि कशी वापरायची याचीसुद्धा बुद्धी असावी लागते. ती जर चुकीच्या ठिकाणी तुमची बुद्धी वापरली, म्हणजे एक तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही एक इंजिनियर आहात, I T engineer आहात, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये इंजिनियर आहात, तुम्हाला खूप चांगल्या प्रकाराची नोकरी येते, तुम्ही तिथे नोकरी येऊ शकते, तुम्ही तिथे तुमची प्रतिभा प्रग प्रगल्भता दाखवू शकता. पण ती ते तुम्ही दाखवली नाहीत आणि तुम्ही दुसऱ्याचे पासवर्ड हॅक करणं, दुसऱ्याच्या खात्यामधून रक्कम काढणं, दुसऱ्याची खाती रिकामी करणं, ह्याच्यासाठी जर ती बुद्धिमत्ता वापरली तर ती तुमच्या अंगलट येऊ शकते. म्हणजे मला काय, मी मगाशी म्हटलं काय ते तुम्हाला लक्षात आलं असेल, नुसती बुद्धिमत्ता असून चालत नाही, तर ती बुद्धिमत्ता कुठे आणि कशी वापरली पाहिजे याचीसुद्धा बुद्धी असावी लागते. ती शरद पवारांकडे नाही आहे. त्यामुळे त्यांचं इतक्या वर्षांनी इतकी त्यांच्याकडे बुद्धिमत्ता असूनसुद्धा त्यांचा पक्ष कधीच पुढे गेला नाही. आपण त्याला राजकारणातले चाणक्य म्हणतो, तरीसुद्धा मला नेहमी प्रश्न पडतो. आता नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री झाले, गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर त्यांनी खासदार म्हणून पण खासदार निवडून आले आणि त्या क्षणी पंतप्रधान झाले. ह्याला राजकीय प्रगल्भता किंवा, आणि ते स्वतःच्या बळावर आले बरं, त्यांनी स्वतःच प्रचार केला, ते प्रचाराचे प्रमुख होते भाजपचे, त्यामुळे कोणी दुसऱ्याच्या जीवावर त्यांनी पंतप्रधानपद हिसकावून घेतला नाही किंवा मिळवलं नाही. मग दुसरीकडे शरद पवार यांचा पक्ष खूप जुना आहे, खूप जुना आहे म्हणण्यापेक्षा शरद पवारांसारखा तिथे प्रगल्भ असलेला माणूस आहे, तरी त्यांना आम्ही म्हणत नाही पंतप्रधान त्यांनी पदापर्यंत मजल मारावी, पण त्यांनी त्यांना आज स्वतःच्या बळावर महाराष्ट्रातसुद्धा सत्ता आणते आणता आलेली नाही, किंवा देशात त्यांचे खासदार खूप मोठ्या संख्येने आले निवडून असं झालं नाही. म महाराष्ट्रातसुद्धा आमदार त्यांचे दोन अंकी संख्येतच आहे. उलट ज्या B J G B J P शिवसेनेच्या जोरावर वाढत होती त्या बी जे पीला बी जे पीनं काही का असेना, नरेंद्र मोदींच्या कर्तृत्वावर का असेना, पण त्यांनी तीन अंकी संख्येत आमदार स्वतःचे निवडून येऊन दाखवले स्वतःच्या बळावर. हे जे आहे ते आणि शिवसेनेची पुरती साफसफाई त्यांनी केली. म्हणजे एक काळ असा होता की शिवसेनेच्या जोरावर, जेव्हा शिवसेना एक संघ होती त्या शिवसेनेच्या जोरावर भाजपचं बांडगुळ वाढत होतं. म्हणजे शिवसेना जर त्यावेळी युती नसती तर भाजपचं किती आमदार निवडून आले हा संशोधनाचा विषय. आज आज असं झालं आहे की भाजपच्या जोरावर शिवसेना निवडून येते बऱ्याच ठिकाणी, अशी आज उलटी परिस्थिती झाली. तर म्हणजे शरद पवारांचा विषय काढण्यामागचं कारण त्यांची गेले काही दिवस असलेली राजकीय अलिप्तता. आता हे कारण सांगण्यामागे तुम्हाला मी काही उदाहरणं देतो. ही त्यांची आधी महत्त्वाचं म्हणजे ती त्यांची राजकीय अलिप्तता जी आहे ती भाजपसाठी फायदेशीर ठरणार तर नक्कीच आहे, पण ती मुद्दामून फायदेशीर ठरवली जाते का की काय कारण आहे याबाबत गेल्या काही दिवसांमध्ये दिल्ली दरबारी चर्चा रंगते आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो की महाराष्ट्रात अनेक प्रश्नांवर गोंधळ सुरू आहे. सुरुवातीला छावा पिक्चर आल्यानंतर जातीधर्मीय तेढ जाती धर्मीय तेढ झाली निर्माण. त्यानंतर औरंगजेबाच्या कबरीचा विषय आला. नंतर संभाजी महाराजांना पकडून कोणी दिले त्याच्यावर वाद उफाळला. त्याच्यानंतर औरंगजेबाच्या कबरीचा विषय झाला. नंतर वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा विषय आला आणि आत्ता वक्फ वक्फ बोर्डाचा आला. तो तर देशपातळीवरचा विषय आहे. ते विधेयक वक्फ बोर्डासाठीचं विधेयक मोदी सरकारनं मांडलं आणि ते मंजूरसुद्धा झालं. या संपूर्ण घडामोडीत शरद पवार सारखा राजकीय धुरंधर व्यक्तिमत्व अलिप्त राहिला. आता ते का राहिला तेच या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. मित्र, भाजपशी त्यांचे गेल्या काही वर्षांमध्ये सलगी वाढलेली आहे आणि ते कितीही वेळा असं सांगू देत की मी भाजपशी काही गेला तरी काही झालं तरी युती करणार नाही, भाजपला कधी पाठिंबा देणार नाही, कधी नाही वगैरे वगैरे. ह्या त्यांच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सामान्य माणूस किंवा एखादा सामान्य यूट्यूबर हा सिरियसली घेत असेल आणि जे विशेष करून ते माईक धरून दांडा दांडा धरून त्यांच्यासमोर उभे असतात, माईक माईकचा दांडा धरून, ते सिरियसली घेत असतील. पण जो खूप वर्ष ज्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास केला तो अजिबात सिरियसली घेणार नाही, कारण त्यांचा शब्द आणि त्याने केलेली कृती याचा दुरान्वयीसुद्धा संबंध नसतो. त्यामुळेच ते पंतप्रधानपद त्यांची पात्रता असूनसुद्धा हुकलं. म्हणजे तुम्हाला सांगतो, शरद पवार सॉरी rajiv gandhi यांची हत्या झाल्यानंतर काँग्रेसमध्ये प्रश्न होता की आता पंतप्रधान कोण करायचं. त्यावेळी काँग्रेसची सर्व सूत्र हळू सोनिया गांधीच्या हाती आली, कारण गांधी घराण्याशिवाय काँग्रेसला कोणीच चालत नाही, काही वर्ष जर सोडली मधली तर.
त्यामुळे अक्षरशः सोनिया गांधीकडे सूत्र आली. सोनिया गांधींसमोर एक नाव नरसिंहरावांचं येत होतं, एक शरद पवारांचं येत होतं आणि एक दोन यांची नावं समोर होती. त्यावेळी शरद पवारांचं नाव जेव्हा समोर येतं असं वाटलं स्पर्धेमध्ये, त्यावेळी श सोनिया गांधींनी स्पष्ट नकार दिला. त्यावेळी सोनिया गांधी आणि शरद पवारांचं काही वितुष्ट होण्याचं कारण नव्हतं, कारण त्यावेळी सोनिया गांधींच्या परदेशी नागरिकत्वाचा मुद्दा हा त्यावेळी पुढे आला नव्हता. कारण त्यावेळी पंतप्रधान त्या होणार अशी इच्छुक आहेत वगैरे असं काहीच होत नव्हतं, त्यांनी वेगळीच नावं पुढे येत होती. त्या शरद पवारांच्या नावाचा झाल्यावर त्यांनी स्पष्ट शब्दात इन्कार केला की शरद पवार हे बेभरवशी आहेत, ते कुठे कधी जातील माहिती नाही, त्यामुळे त्यांना नकोच. त्यांच्या नावावर लगेचच काट मारली गेली. म्हणजे का, त्यांनी राजकारणात येऊन जी गोष्ट स्वतःबद्दल विश्वासार्ह असायला पाहिजे होती ती विश्वासार्हता ठेवली नाही. तर हा माणूस गेले काही दिवस असा अलिप्त का राहतो आहे? तर त्यांची भाजपशी सलगी वाढली का? भाजपशी सलगी वाढले असं म्हणायला थोडाफार वाव आहे. कारण मी तुम्हाला एक सांगतो राजकारणाचं तत्व, जेव्हा एखादं विधेयक संमत व्हावं असं आपल्याला वाटत असतं, पण आपण डिरेक्टली पाठिंबा त्याला देत नसतो, त्यावेळी काय करतात, पूर्वी मतदान विरोधात करण्याची पद्धत होती किंवा मतदान बाजूनं करण्याची पद्धत होती. आता जनतेच्या लक्षात नाही आलं पाहिजे की आपण त्याला बाजून आहोत आणि मतदान पण विरोधात करायचं नाही. मग अशावेळी काय करतात हे लोकं, ज्यावेळी विधेयक ह्याला टाकलं जातं बहुमताला, बहुमताच्या जोरासाठी जोरावर ते संमत करण्यासाठी टाकलं जातं ह्याच्यामध्ये संसदेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये, त्यावेळी गैरहजेरीच ठेवायची. कारण जे लोक हजर असतील त्याच्यात निम्म्यापेक्षा जास्त त्याला बहुमत पाहिजे असतं. जे लोक हजर असतील त्या एकूण खासदार संख्या किती आहे ते महत्त्वाचं नाही, त्यावेळी हजर किती होते खासदार त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त लोकांची त्याला पाठिंबा लागतो. हे लोक त्यावेळी हजरच राहणार राहिले नाही तर विषयच येत नाही, पाठिंबा दिल्याचाही विषय येत नाही, न दिल्याचाही विषय नाही. मग कुठलं तरी थातूर मातूर कारण सांगतं, तब्येतीचं सांगतं, कोणी काय हे सांगतं. आता एवढा मोठा विषय आणि महत्त्वाचा विषय काँग्रेस आणि राष्ट्रवादीसाठी तुम्हाला मुस्लिम हा विषय केवढा महत्त्वाचा आहे तुम्हाला ते तुम्हालाही माहिती आहे. आता ते बोलायला बोलण्याची गरज नाही. ॲक्च्युली मुस्लिमान मुस्लिमां त्यांनी लांगुल चालन केलं, पण मुस्लिमांना काही पुढे आणलं नाही त्यांनी. म्हणजे खूप समाज पुढे नेला वगैरे असं काय झालं नाही. आजसुद्धा मुस्लिम समाज इतका मागासलेला आहे, मुस्लिम धर्म, की तुम्ही बघू शकता बिचारे त्यांच्या हातात त्यांना धार्मिक शिक्षण दिलं जातं, त्यांच्यावर वेगळी पाळं संस्कार रुजवले जातात. त्यामध्ये नको त्यां तिकडे बरेचसे नागरिक जे आहेत आजसुद्धा भरकटलेले, थोडेफार आले शिक्षणाच्या प्रवाहामध्ये, पण ही सगळी काँग्रेसनं वाताहत केलेली आहे. तर असा माणूस वक्फ बोर्डावर विषय आल्यावर अलिप्त राहतो आणि अजिबात म्हणजे प्रतिक्रियासुद्धा देत नाही. म्हणजे ते काँग्रेसचे जेव्हा संसदेमध्ये आणि राज्यसभेमध्ये जेव्हा हा आला मतदानासाठी टाकण्यात येणार होता प्रस्ताव, त्या दिवशी काँग्रेसचे राष्ट्रवादीचे खासदार उपस्थित नव्हते, स्वतः शरद पवार सुद्धा उपस्थित नव्हते. हा काय प्रकार आहे? जर सांगायचं झालं तर एवढा महत्त्वाचा विषय असून बरं शरद पवारांनी त्या बरोबर आहे चुकीचं आहे याच्यावर कुठेही प्रतिक्रिया व्यक्त केलेली दिसली नाही. शरद पवार ज्या दिवशी हे विधेयक टाकलं ते होतं मला वाटतं गुरुवार, त्या दिवशी दिल्लीत नव्हते, त्या दिवशी उपस्थित नव्हते त्यावेळी राज्यसभेमध्ये, आणि शुक्रवारी ते दिल्लीला गेले. हा ह्याच्यातला आणखी एक मुद्दा. आता हे सर्व मुद्दे जर हे छोटे छोटे मुद्दे आहेत ना मित्रांनो, हे सामान्य जे तुम्ही ह्याच्यावर यूट्यूब चॅनल बघता किंवा सामान्य आपले टी व्हीचे चॅनल आहेत ते कधी दाखवत नाही, त्याच्यावर चर्चाही होत नाही, कारण तिथे आता प्रगल्भता खूप व्हाय म्हणजे अस्ताला चाललेली आहे. जे जुने जाणते कोणी पत्रकार आहेत ते तुम्हाला असे हे गोष्टी उकरून काढताना दिसतील किंवा ह्या तुमच्यासमोर आणताना दिसतील. त्यामुळे तुम्ही जेव्हा बघता ती काय पत्रकारिता नव्हे आणि ती काय सत्य परिस्थिती पण नव्हे. त्यामुळे तुम्ही चॅनल असे जे चॅनल आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करा. तिसरी गोष्ट म्हणजे शरद पवार आणि मराठी साहित्य संमेलनासुद्धा नरेंद्र मोदींना निमंत्रण दिलं होतं, त्यांच्या भाषणाचं नंतर कौतुकसुद्धा जाहीर केलं होतं. या सर्व गोष्टी दुसरीकडे एकीकडे शरद पवार म्हणतात की मोदींची माझी काही युती होणार नाही वगैरे वगैरे, आणि दुसरीकडे ही त्यांच्याबाबत मला म्हणजे एक चांगल्याला चांगलं म्हणणं हे काय वाईट लक्षण नाही राजकारणातलं, उलट ते खिलाडू वृत्ती आहे असं म्हणायला लागेल. पण मला चालणारच नाही, मला चालणारच नाही असं आपण नेटानं सांगायचं आणि हळूहळू चालून घ्यायचं, छुपा छुपेपणाने चालवायचं. जेव्हा समोरासमोरच या गोष्टी होतात त्यावेळी त्याच्याबाबत एक विश्वासार्हता होते, पण तुम्ही छुपे छुपे गोष्टी करता तेव्हा त्याच्यामागे काहीतरी छुपा आहे असं संशय येतो. तर शरद पवार यांच्या ज्या काही खेळ्या आहेत गेल्या काही महिन्यातल्या असतील त्या खूप ह्या आहेत. आणि बघा ना, आता वक्फ बोर्डाचा विषय झाला, राष्ट्रवादी श अध्यक्ष शरद पवार समजा प्रकृती अस्वस्थ असते असं पण म्हणू आपण, ते जरी गुरुवारी नाही तर गेला शुक्रवार दिल्लीला गेला, हा मुद्दा आपण जरा कानाडोळा करू मुद्द्याकडे आणि आपण असं म्हणू की बाबा असतील आजारी ते काहीतरी योगायोगाने काहीतरी काम असेल वगैरे. शरद पवारांचे कार्यकर्ते किती येतो, शरद पवारांचा पक्ष केवढा मोठा आहे, तिथे कुठेही सुद्धा शरद पवारांच्या पक्षानं आंदोलन केलं असं झालं नाही. फक्त तिथे दोन चार शब्द सुप्रिया सुळे न दाखवायला लोकांना विरोधात बोलल्या लोकसभेमध्ये, ह्याच्या पलीकडं राष्ट्रवादीचा विरोध आहे किंवा पाठिंबा आहे राष्ट्रवादीनं कुठेसुद्धा उघड केलेलं नाही. आता बोला. त्यामुळे ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या अनाकलनीय आहेत. त्याच्यात दुसरा विषय राहिला तो म्हणजे उद्धव ठाकरे यांचा. आता गंमत सांगतोय का, गेल्या काही दिवसांमध्ये बघितला तर महाविकास आघाडी ही एक संघपणे कुठे पत्रकार परिषद घेते, कुठे एकत्र काम करते, कुठे एकत्र प्रचार प्रचार सभा म्हणण्यापेक्षा कुठे एकत्र सभा घेते, एवढे महाराष्ट्रासमोर प्रश्न निर्माण झाले. फक्त एखादा त्यांचा नेता म्हणजे संजय राऊत असेल, जितेंद्र आव्हाड, हे दोन चार जे नेते आहेत, आता सुषमा अंधारे पण थोड्या बाजूला पडल्या, हे चार दोन जे नेते आहेत, कधी उद्धव ठाकरे, चार दोन नेतेच आहेत ते मीडियासमोर येतात, पण कुठेही असं रान उठवलं राज्यभरात, असं तुमच्या राज्यातलं वातावरण जर बघितलं ते जातीय ह्या होत नागपूरची जातीय दंगल, त्याच्यावर कोण काय बोलला हो? कुठेसुद्धा काही बोलला नाही, फक्त मीडियासमोर बोलले ते. ह्या गोष्टी महाराष्ट्र पेटवा असं मी म्हणत नाही, पण महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून निघायला आणि राज्य सरकारला अडचणीत आणण्यासाठी खूप मोठी कारणं आहे ती. नागपूरची दंगल असेल, औरंग औरंग आपल्या मुस्लिम वक्फ बोर्डाचा विषय असेल, औरंगजेबाच्या कबरीचा असेल, वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा, हे सगळे त्यातले वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा विषय, नंतर वक औरंगजेबाच्या कबरीचा, हे दोन्ही विषय धुरळा उडाला आणि खाली बसले सुद्धा, पण कोणीही त्याच्या कोणीही त्याच्याकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नाही राजकीयदृष्ट्या. आता तुम्ही ह्या गोष्टी बघताय मित्रांनो, तर सांगायचं म्हणजे हे आपले येतात संजय राऊत आणि उद्धव ठाकरे जोडी येते, ते काहीतरी बोलतात मीडियासमोर निघून जातात. त्यांना कुठला लोकांच्या भावना भड भावना भडकण्यापेक्षा लोकांना त्याच्यात काही स्वारस्य नाही उरलेलं. आता जे आहे ते सहन करायचं असं लोकांनी ठरवलेलं दिसतंय, कारण लोकंसुद्धा रस्त्यावर कुठे उतरताना दिसत नाहीत किंवा जे आहे त्याचा सरकारला जाब विचार असं कोणालाच वाटत नाही, म्हणजे राज्यात आणि देशात. सोनिया आपले राहुल गांधी बघा तुम्ही, राहुल गांधी कधी आलेत आता? आता मीडियासमोर येणं पण त्यांनी बंद केले. कशाला काँग्रेसला सत्ता देतील हो लोक? तुम्ही विरोधी पक्ष आहात अहो, तुम्ही सरकारला अडचणीत आणण्याचा अडचणीत आणण्यातल्यामध्ये आणण्याच्या प्रक्रियेमध्ये अडचणीतला अ सुद्धा उच्चारित नाही तुम्ही, अडचणीतल्या अ इतकं सुद्धा तुमचं काम नाही, आणि तुम्हाला कशाला लोक सत्ता देतील? तुमची सत्ता जर दिली तुमच्या हातात तर मग काय विचारायलाच नको तुम्ही काय देशाचं कराल ते, कारण तुम्ही विरोधी पक्ष म्हणून सुद्धा सक्षम नाही आहात, तर सत्ताधारी पक्ष म्हणून कसे सक्षम असाल? आता गोष्ट सांगतो मित्रांनो, इंडिया आता बघा, ज्यावेळी कर्नाटकमध्ये सत्ता आली काँग्रेसची, आता ॲक्च्युली मी त्याच्यावर व्हिडिओ बनवलाच होता, कर्नाटकमध्ये सत्ता येणं काँग्रेसची ह्याच्यात काहीच आश्चर्यजनक नव्हतं, कारण पूर्वी जी बी जे पीची सत्ता होती ती काँग्रेसचे आमदार फोडून, म्हणजे जसं आता महाराष्ट्रात झालं तसं तोच प्रयोग त्यांनी कर्नाटकमध्ये केला होता. कारण काँग्रेसचे वगैरे सगळ्यांच्या आमदार, विरोधी पक्षांचे आमदार फोडून त्यांनी स्वतंत्र सत्ता स्वतःची स्वतः सत्ता आणली. त्यामुळे काँग्रेस भाजपकडे काही स्वतःचं बहुमत नव्हतं आणि आता ते फक्त काँग्रेस काँग्रेस सत्तेवर आली. म्हणजे पूर्वी म्हणजे भाजपचे आमदार कमी झाले असा त्याचा अर्थ होत नाही, पण वरवरचं जे दिसतं तसं आपण त्याच्यावर लक्ष ठेवतो. भाजपचे आमदार का म्हणजे भाजपची सत्ता गेल्यावर भाजपची सत्ता होतीच कुठं, ती लोकशाहीला ठार मारून तिने सत्ता निर्माण केली होती. त्याला सत्ता आणलं म्हणत नाही, सत्ता ही बहुमताच्या जोरावर स्वबळावर आणली, त्याला सत्ता आणणं म्हणतं. हे अनैसर्गिक सत्ता होती. तर सांगायची गोष्ट अशी, कर्नाटकमध्ये जेव्हा सत्ता आली, सत्ता म्हणजे काँग्रेस आली सत्तेवर, त्यावेळी सगळ्यांना स्वप्न पडायला लागली. आता कर्नाटक हे काय मोठं राज्य नव्हे यू पी सारखं म्हणायला. त्यांना सगळ्यांना वाटलं की चला आता आपला पंतप्रधान करू आपण पुढच्या वेळी, नरेंद्र मोदी नाही पाहिजे. अरे कर्नाटक हे एक राज्य झालं, भारतात कित्येक राज्य आहेत आणि यू पी सारखी मोठी राज्य आहेत काय काय, त्यांच्याकडे दुर्लक्ष, तिथे सत्ता आणण्यात काय केलं पाहिजे वगैरे कुठला सुद्धा अजेंडा नाही. पण यांनी इंडिया आघाडी स्थापन केली, त्याच्या एक मोठी कमर्शियल बैठक झाली मुंबईमध्ये आणि त्याच्या पुढे फुसका बार निघाला. आता तुम्ही इंडिया आघाडी काय आहे की नाही, कोण कुठे घटकपक्ष कुठे आहे तुम्हाला सुद्धा माहिती नसेल.
आता त्यांचं काही सुद्धा नाही. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, पाच वर्षे तुम्ही मुद्दे घेऊन भांडले पाहिजेत, लोकांमध्ये मिसळले पाहिजेत. असं विरोधी पक्षातला कुठलाही माणूस काम करीत नाही. त्यामुळे विरोधी पक्ष ज्या गोष्टी काढतात त्या खऱ्या असतात बरं, असं नाही की त्या खोट्या गोष्टी असतात, पण त्या खऱ्या असतात. पण त्यांना लोकं सिरियसली घेत नाहीत, कारण त्यांच्या आंदोलनात काही दम नसतो, त्यांच्या विरोधाला काही दम नसतो. या लोकांना कळून चुकलं आहे. त्यामुळे कसं आहे, हे गेले काही दिवस शरद पवारांच्या ज्या गोष्टी मी आता तुम्हाला सांगितल्या ज्या अनाकलनीय आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं पुढे काय होईल माहिती नाही, पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, सत्तेचा मलिदा कधीच मिळत नाही. काही केलं तरी लोक, म्हणजे आता तुम्ही बघताय की काही कार्यकर्ते प्रचंड मेहनत घेतात पण पक्ष सोडत नाही. विरोधी पक्षात राहून ते झगडतात सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, त्यांच्याकडे काही येत नाही. आता विरोधी पक्षात असल्यावर मलिदा वगैरे काय काय मिळणार त्या बिचारा कार्यकर्त्यांना, तसा पण मिळतच नाही सत्ताधारी असून पण पण विरोधी पक्षात असल्यावर काय मिळणार. पण ते त्यांना ॲक्सेप्ट करतात ते आणि ते त्याच पक्षासोबत राहतात. पण मला सांगा किती दिवस राहणार? काही केलं कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं तर सत्ता जर येत नसेल तर मग हे लोक कंटाळून जातात आणि चला मग जाऊया बी जे पीतच बरं आपलं असं म्हणतात. हा दोष कार्यकर्त्यांचा नसतो मित्रांनो, हा दोष जुन्या जाणत्या मंडळीचा असतो. वरचे जे वरिष्ठ मंडळ, हायकमांड, हल्ली शब्द आला हायकमांड, हायकमांडला काय अक्कल नसली तरी चालेल पण शब्द मात्र हायकमांड पाहिजे. असं ते हायकमांड जे आहे ना ते असं गुळमुळीत झालं की मग काय कार्यकर्त्यांचा उपयोग नाही असत आणि कार्यकर्ता मरून जातो त्याच्यातला. या गोष्टी कुठेतरी लक्षात घेतल्या पाहिजेत. म्हणजे भविष्यात मित्रांनो सांगतो तुम्हाला, उघड उघड जरी शरद पवारांनी पाठिंबा दिला बी जे पीला, एखादं काय म्हणतात ते एखादं विधेयक आणतील चांगलं जे शरद पवारांना सेफ झोनमध्ये असेल, म्हणजे शरद पवारांनी पाठिंबा दिला तर देश त्यांच्यावर संशय घेणार नाही असं एखादं विधेयक येईल, त्याला शरद पवार उघडपणे पाठिंबा देतील आणि म्हणतील देशहितासाठी मी पाठिंबा देतो मोदींना, आणि हळूहळू तिकडे शिरतील. तर या गोष्टी आश्चर्य वाटायला नको म्हणून तुम्हाला मी सावध केलं मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच वेगळ्या विषयावरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.